पोलीस-आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक त्रस्त, इचलकरंजीकरांचा प्रशासनाला सवाल. इचलकरंजी शहरात नैसर्गिक मृत्यू झाल्यानंतर मृतदेहाची अवहेलना होण्यासाठी तब्बल 8-8 तासांचा विलंब होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. पंचनामा करण्यासाठी पोलिसांकडून होणारा उशीर आणि त्यानंतर आरोग्य विभागाकडून शवविच्छेदन प्रक्रियेत होणारा विलंब यामुळे मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना प्रचंड मानसिक छळ सहन करावा लागत आहे. मृतदेह रुग्णालयात तासनतास पडून राहतो, तर नातेवाईक अधिकारी व कर्मचारी यांच्या दारात हेलपाटे मारताना दिसतात. दुःखाच्या प्रसंगातही प्रशासनाकडून होत असलेला हा मुरडाळपणा नागरिकांच्या जिव्हारी लागला आहे. साध्या नैसर्गिक मृत्यूच्या प्रकरणात एवढा वेळ का खर्ची पडतो? पोलीस व आरोग्य यंत्रणेला वठणीवर आणणार कोण? असा तीव्र सवाल इचलकरंजीकरांनी प्रशासनाला केला आहे. या संवेदनशील प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन आवश्यक ते बदल घडवून आणावेत, अशी सर्वसामान्य नागरिकांच्यातून मागणी होताना दिसत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.